पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर anewadi ते उडतारे नजीक कारच्या झालेल्या अपघातात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन शिंदे हे ठार झाले आहेत. पाहुयात ही बातमी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील anewadi ते उडतारे तालुका वाई येथे रविवारी सायंकाळी कारच्या झालेल्या भीषण अपघातात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन प्रताप शिंदे वय वर्ष 34 राहणार पाटखळ तालुका satara हे ठार झाले आहेत. ते सिंदखेड जिल्हा बुलढाणा येथील साखरखेडा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते. अपघातात त्यांचे दोन चुलत भाऊ जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेने पोलीस दलासह पाटकळ माता येथे शोककळा पसरली आहे. याबाबत प्राथमिक माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन शिंदे हे वडिलांची तब्येत ठीक नसल्याने सुट्टी काढून गावी आले होते. रविवारी मुंबईमधील मित्रांना भेटून ते दोन चुलत भावांबरोबर सातारकडे येत होते. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या कारचा टायर फुटल्याने कार दोन वेळा पलटी झाली व त्यात ते गंभीर जखमी झाले. अपघातानंतर तिघा जखमींना तत्काळ उपचारासाठी साताऱ्यातील खासगी रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असताना सोमवारी पहाटे 5 वाजता त्यांचा मृत्यू झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन शिंदे हे मुंबई पोलीसमध्ये भरती झाले होते. त्यानंतर परीक्षा देऊन फौजदार झाले. सध्या ते बुलढाणा जिल्ह्यात कार्यरत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, 2 बहिणी असून सचिन एकुलते एक होते.